दुसरीकडे राज्यातल्या कायदा आणि सुव्यवस्थेवरून गृहमंत्री Devendra Fadnavis आणि खासदार सुप्रिया सुळे यांच्यात गेल्या काही काळापासून कलगीतरा कलगीतुरा सुरू आहे. मावळमध्ये गोळीबार झाला त्यावेळी सरकार कुणाचं होतं असा सवाल फडणवीसांनी केला होता. त्यावर मावळ गोळीबार झाला तेव्हा पालकमंत्री कोण होते असा प्रतिसवाल सुप्रिया सुळेंनी विचारला.
मी सुप्रिया त्यांना एवढंच विचारू इच्छितो की मावळचा गोळीबार झाला होता तेव्हा सरकार काय होतं, किंवा ज्यावेळी दुर्दैवाने राज्यातल्या एकशे तेरा गोवारींचा पोलीस लाठीचार्जमध्ये दुर्दैवी मृत्यू झाला होता तेव्हाचं सरकार काय होतं. ठीक आहे, सुप्रियाताई सध्या मला असं वाटतं की एका विरोधी पक्षाच्या मोडमध्ये त्या ठिकाणी आहेत, त्यामुळे त्या रोज अशा स्टेटमेंट करतायत, फार गांभीर्याने घेण्याचं कारण नाही आहे.
अबकी बार गोळीबार सरकार म्हणजे पोलीस स्टेशनला तुम्ही बघताय सत्तेत असलेले आमदार गोळीबार करतायत, त्याच्यानंतर बाहेर पोलीस स्टेशनच्या बाहेर येऊन सत्तेतले लोक गोळीबार करतायत. मग ह्याला जबाबदार कोण आहे? त्याला होम मिनिस्ट्री जबाबदार नाही? मग होम मिनिस्टरनी स्वतःचं काम जर चांगलं केलं असतं तर आम्हाला कुणालाही बोलायची वेळच आली नसती.